Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे दोन हजार एकवीसमध्ये अंतर्गत मूल्यमापनाच्या आधारे तयार करण्यात आलेला दहावीचा निकाल जाहीर करण्यात आला आहे. पत्रकार परिषद घेऊन मंडळ अध्यक्ष दिनकर पाटील यांनी निकालाची घोषणा केली. यंदा दहावीचा निकाल नव्याण्णव पॉईंट पंच्याण्णव टक्के लागला असून यंदाही निकालात मुलींनीच बाजी मारली आहे. आज दुपारी एक वाजल्यापासून दहावीचा निकाल विद्यार्थ्यांना वेबसाईटवर उपलब्ध करण्यात आला. यंदाच्या निकालात दहावीच्या सत्तावीस विषयांचा निकाल शंभर टक्के लागला आहे. तर दहावी परीक्षेत कोकण विभागाने बाजी मारली असून कोकण विभागाचा निकाल शंभर टक्के लागला आहे. दहावीच्या निकालात नऊशे सत्तावन्न विद्यार्थ्यांना शंभर टक्के गुण मिळाले आहेत. गोरगरिबांचे कैवारी नगरसेवक सुनील भाऊ कामाटी यांच्या बेचाळीसव्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कृष्णा गॅसेस, वैद्यकीय क्षेत्र व औद्योगिक क्षेत्र, गॅस पुरवठादारक, Solapur.